कसं आहे देव आहे?
आता देव हे बा, हे काय इकडं म्हणते आता चराया आली तिकडंच मराया आली.
नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आमचा वा वाडा वीर होतात ना, घाट चढायचा आहे. तर चालली लवकर सकाळची तयारी. बाया पाठ उठून सगळी कामाची सुरुवात केली. तर अर्चना आता चपात्या चाललीत आहे. केसांची मस्त बाकी तिकडे आंघोळ चालली आहे. आता आंघोळ्या पांघोळ्या झाल्या.
काय होते बारीक
रात्री पाऊस असल्यामुळं
बारीक नाही
सगळं
झाले होते त्यात एक काढ.
वालाडीचे. मग अर्चना आज
आज घाट चढायचा ना.
आज वाडा आपला देशावर जायचा आहे, रायगड जिल्ह्यातून पुणे जिल्ह्यात. त्यासाठी घाट चढताना घाट उतरताना ही लवकर तयारी करायला लागते. तर हे आपल्या दुपारच्या नेरीसाठी चपात्या कराव्या लागतात. रात्री पावसाने लय दहीन केली, त्यामुळं सगळे वालाडीच होते. काल दिवसभर दिवसभर पाऊसच होता सारखा.
दिवसभर पाऊस होता, का वरण बिवारण.
केसांची पण मस्त पैकी आंघोळ चालली आहे सकाळ सकाळ. केसांनी तांबडं फटता फटता आंघोळ केली. इकडं काय जायच्या आंघोळ्या चालल्या आहे, तिकडं त्यांचं पण चाललंय स्वयंपाक. स्वयंपाक झाला का नाही? काय चाललंय? चपात्या ना उरका लवकर, घाट चढा टाइम होईल. दुसरं पण वाढ इथं शेजारी, ते पण आज घाट चढणार इथं. आणि आमचा पण चढायचा आहे. काय वाड कर्जत, मुरबाड, शहापूर वरून आलं त्याचं काय वाड कल्याण, पनवेल, उरण, अलिबाग, पेण, रोहा, पाली, अशा भागातून वाड इथं खपोलीला येतात आणि मग सकाळचा शो वीर होतात मग shingroba घाट चढून आपल्या sahyadriच्या मा घाट माथ्यावर जातात. तर चालली मस्तपैकी आता अर्चनाची तयारी. नाही पण निघाली आता पाताळा नदीला तर धुवायला. आता कवाशी येणार बा नाही.
हा यायचं लगेच.
आज दिवस म्हणजे sahyadri पर्वताच्या रांगेतून उगावलेला दिसेल, पण दिवस उगावता आम्ही लांब असेल. आई दगड काय आणली?
डबल चूल करते आता, एका चुली उरकाना ना.
होय,
मग काय.
एकाला दोन चुल्या जरा बरं पडेल, कारण काय पिठलंय पण बनवायला लागतं आज पिठलं भाकर. आज म्हणजे आपल्याला वीर हुतात्मा shingroba घाट चढून वरस पश्चिम महाराष्ट्रात प्रवेश करायचा आहे, त्यासाठी लवकर तयारी असते. सालाबादप्रमाणे दरवर्षी वाडा जून महिन्यामध्ये घाट चढतो. किसन घे देव पुजून चल.
हम्म. घेतो देवाचं नाव घेतो देव घेतो देवाचं नाव घेतो देवापासून.
आ
देवाला काय निवड
हा कर ना पाच निवत.
पाडलोय पाल.
पाडलं ना, पाला असल्यामुळं काय चुकलं.
पाल पाडायला
पाल असल्यावर जरा दुराडी होती, दूर होतो, त्यामुळे मग किसनने घेतला आता पाल पाडून. हे काय आमचं गडीचं गड्याळी घराचं होय. <laughs>
गडीत गडीत घर बांधायचं बिन, गडीत पाडायचं बिन,
पडतंय तर आता उभं राहतंय.
हा हे मनावर आल्या का झालं
मनावर आल्यावाने आलं ते. का या द म्हणजे सगळा दूर होतोय ना, बारीक असतंय
थोडी बारीक आहे.
खोली बारीक.
खुल्या बारीक आहे घराच्या.
उंची बारीक आहे.
बारीक.
त्यांनी लवकरच घर, तुम्ही लवकरच घर पाडलं होतं वाटतं. आ
त्याच्या त्या त्या खोल्या येतात त्याच्यात तरी जीव दडावते ते या.
हा
आहे तर काय नसल्यावर तर काय आहे?
लय अवघड होईल मग तर.
लय अवघड होणार.
पहिले जेन होती का तुम्हाला? जेन तर राहिले.
चला वर का देव घ्यायचे ते पुजू. आता कुकरी करडं पाजायची, दूध काढायचं, हे काम आमचं चाललंय. आणि आज वाडा घाट चढायचा आहे, त्यामुळे हे लवकरच सगळी तयारी करायला लागते. दोन हजार ना दोन कुठे गेली ते धुवायला?
हा झालं की. पातळगंगा नदीला
हे बारक्या कोकऱ्याला पण सकाळ सकाळी असं दूध द्यायला लागतं.
नाश्ता.
हा
मग काय त्यांच्या आयांना एखाद्याच्या दूध कमी असतं, एखाद्याच्या आईने टाकून दिलेलं असतं. मग ते टाकून दिलेल्या आईला बी पाजायचं आणि दुसऱ्याला बी पाजायचं. मग त्याला वर धावणं म्हणायचं दुसऱ्याला पाजलं की.
चाललंय बांधायचं वरधावणं कोकरं पाजायचं.
त्याच्या आईने घेतलेलं आहे पण ते दूध त्याच्या आईला दूध कमी म्हणून पाजायचे आता. हे दूध कोकऱ्याला मानवाय भारी असतं, मेंढीचं दूध करडाला मानवाय भारी असतं.
आता कळशीभर दूध काढलंय, हे तापवायचं आणि एक तांबे तांबे दानकवायचं आणि करायची वाटचाल पुढं. पूजन करायचे त्यासाठी किसनने दगडे आणले ते आता त्याच्यावर गुलाल भंडारा टाकून नारळ फोडून मान मानतो द्यायचं. काळी राहिली काळी. दरवर्षी मान द्यायला लागतोय ना ह्यो.
दरवर्षी द्यायला लागतोय.
हे तालं की
हम्म.
खपोली परिसरामध्ये
घाट उतरला की द्यायचा, घाट चढला की द्यायचा.
आपल्या मेंढराच्या कडाला हे देवाला मान द्यावाच लागतो दरवर्षी.
काडीपेटी नाही आणली.
निवास बनवलं तर नाही
बनवलंय का निवाद?
काडीपेटी काडीपेटी. राघू मलू हम्म.
रामा दगडा.
रामादगडे
एक आमचा वडिलांचा चुलता आहे, एक
मामा
मामा काका या असे नाते आहेत. आईचा काका आईचा मामा.
आणि हे कर किंवा उदबत्ती लाव,
हम्म.
उदबत्ती लाव. ए बाबा भगवंता
कसं आहे देव आहे.
आता देव हे बा, हे काय इकडं च म्हणते आता चराया आली तिकडंच मराया आली. मग आता त्यांचा मान मान तूप द्यायला लागतोय ना आपल्याला दरवर्षी.
नात्याने कोण कोण येतं काय
ना त्याने एक सासरा होता आणि एक मावळणीचा अं, मालक होता आणि एक ट- दगडा होता खोरवडीचा का कुठला तरी कुठला होता.
<laughs> खो खरोडीचं.
हा मग खोरवडीचा एक दगडा होता, एक अं, मावळणीचा मा म्हणजे मा मामाच होता म्हणायचा आमचा गडीभर, आणि एक अं, सासरा होता आमच्या सासऱ्याचा भाऊ.
हम्म. आणि एक दादाच्या मावळणीचा पोरगा
हा दादाच्या मावळणीचा पोरगा दगडा, हा रामा दगडा.
दागडा, रामा दागडा.
मग त्यांचा मान द्यायला लागतो ना जातानी येतानी.
ते चाललंय मान मानतो द्यायची आता.
पाणी आणलं ना
आपलं निवद नारळ करून
इकडे ते माझ्याकडे.
घ्यायचा, म्हणजे आपल्या मनामध्ये काय राहत नाही.
त्यांना दरवर्षीच लागतंय करायला आपलं जाता येता.
हे बाबा भगवंता बाबा सुखाची जाऊ दे.
घाटाच्या वरच आपले सुखात गेली पाहिजे, घाटाच्या खाली सुखात आले पाहिजे. आज वीर होतात मग शिंगरोबाला पण नारळाचा मान द्यायचा, वाघ जायला. अर्चना पण मस्त बाकी आता पिठलं तयार केलं. आता हे आपल्या भाकरीवर बांधून न्यायचं, भाकरी चपात्या. तिकडं मेंढरातलं काम चाललं होतं आमचं, देवपूजा चालली होती तोपर्यंत इकडं अर्चना मस्त बाकी चुलीवरचं पिठलं बनवलं आणि त्या संग चपात्या येतात. गाडी पण आली आहे. आता या गाडीमध्ये बिराड भ- भरायचं आणि गुढी न्यायची ते चालवीत. चालली सगळी तयारी आता ही उरकायची, गुढी न्यायची ते चालवीत. चाललंय बाणायचा आता गोड्याला लगाम चढवायचा आणि गुढी चालतच येत आज, कारण पावसा पाण्याचा दिवस इथं. मग तुम्ही गोडक्या का बाणाय?
हा वाडक्या.
आता बाणाने गोड्याला लगाम चढवलं. आता देवा जायतल्या मान मानतोक दिले. आरच्यांचं चाललंय भाकरी बांधून घ्यायचं, केसांचं चाललंय वजी बांधायचं आणि मामा चालले मोरं मेंढरं बोलवून घ्यायची, निघायचे आता.
बोलावले आपण.
हा आपण बोलावलं मी पण हे का मी पण बोलावतो आता, लयच गडबड आहे ना आज.
आज लई गडबड आहे.
<laughs> तर आता निघालो आम्ही मेंढरं घेऊन. आता बाया गुढी घेऊन येणार आणि काय माणसं टेम्पो बरं येणार बोजा घेऊन. ज्या गुढी घेऊन यायच्यात बाया त्यांच्यापाशी भाकरी आपल्या. तर आता बोलावले मेंढरं मोरं लागलं ते मेंढरं आता रस्त्याला. खासदार आला होता मेंढरा संघ, खासदार आज आहे आता गाडी टाकून आणि वाघ्याला चालवला मिठ्या संघ.
फोन करा फोन.
बर बर भाकरी बाणायपाशी द्या. तू तू पिकअपमध्ये जाते ना? आहे तू नेमका बिराड उतराव तिथं. हा जा. आज चाललोय आम्ही पाताळ नदीच्या परिसरातून, तर उद्या जाणार इंद्रायणी नदीच्या परिसरात. हे पाताळगंगा नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते आणि इंद्रायणी नदी ही बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. तर आज sahyadri पर्वतरांगेमुळे जलविभाजन होणार. अख्खा पर्वतरांग आम्ही आज पास करून पश्चिम महाराष्ट्रात जाणार कोकणातून. आजचा प्रवास आमचा कोकण ते पश्चिम महाराष्ट्र.
आला म्हणजे घाट आहे तोंडात.
आले तर काय?
तर आता इथून पुढं घाट चालू होते. वीर होतात मग शिंग्रोबा घाट इथून पुढं सुरू होतो खंडाळ्यापर्यंत, वाघ जाईपर्यंत ह्यो घाट आहे आणि तिथं संपतो. तर वेगवेगळे वळण पास करून आज आपल्याला वर जायचे. वाघ्या तर मेंढरा त्याच्या घाटात. वाघ्या सरळ चल.